तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर तेल लावले काल रात्री झोपताना. काल प्रचंड डोकं दुखत होतं, तुम्हाला माहिती सर्दी झाल्यावर लय डोकं दुखतं आणि लय डो डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे तेल लावलं, जरा मालिश केली. म्हटलं एक दिवस मी काय करते, केस धुवायच्या आधी आदल्या दिवशी तेल लावते, दुसऱ्या दिवशी पण पूर्ण दिवसभर तेल ठेवते, मग तिसऱ्या दिवशी डोकं धुते, जेणेकरून आपल्या केसात पण तेल मुरलं पाहिजे आणि आपले जे केस जे बळकट होत आहेत सध्या माझे तरी, त्याच्यामुळे मी तेल एक दिवस तरी ठेवते. काही काही ना सवय असती संध्याकाळी लावायचं, परत सकाळी धुवून टाकायचं, पण तसं करायचं नाही, कारण काही पोषणच भेटत नाही तेलाला, म्हणजे डो केसांना आपल्याला, बरोबर आहे का नाही? तर असो, तर चला आत्ताच प्रांजलला सोडून शाळेतून आले, म्हणजे आत्ताच म्हणजे बराच वेळ झाला, आराम वगैरे केला थोडासा. म्हटलं चला आता व्हिडिओ पोस्ट करावा, ब टाईमच नाही भेटत, काल तर केलाच नाही व्हिडिओ पोस्ट. तर त्याच्यामुळं कसं घरच्यांचे फोन येते तिकडून, आईंचे त्यांचे, की रुपालीने का नाही व्हिडिओ पोस्ट केला, का नाही, असं तसं, कारण ते तिकडं बसून त्यांचे व्हिडिओ बघतात ना, आमचे ताईंचे माझे सगळ्यांचे व्हिडिओ बघते. तर आता मी दु दुसऱ्यांदा सांगणार आहे, म्हणजे आता एवढंच काढणार आहे व्हिडिओ आणि परत काढणार नाही, कारण आपल्या मला पण नाही आवडत की नाव घेऊन आपण नाही का व्हिडिओ काढायचा, कारण हे माझ्या याच्यामध्ये बसत नाही. पण हा दुसरा व्हिडिओ काढणं पण खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे मी एवढाच काढणार आहे, नंतर मी काढणार नाही आहे. तर ते कारण पण कसं मी एवढे दिवस लपवलं होतं, नाही तर मला काढायचं असतं तर मी तेव्हाच प्रीती आली तेव्हाच मी व्हिडिओ काढले असते, पण मी नाही काढलं, कारण नगरला आले तेव्हाच काढलं. पण नको, मला सांगायचं नव्हतं, पण ते कुठून तरी कसं तरी कळलं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढते. घरच्यांना नको हे व्हायला गैरसमज की रुपालीने लपवलं, त्याच्यामुळं मी काढते. ती का आली होती ते तुम्हाला सांगते आणि त्याच्या मागचं कारण पण सांगते का आली ती. तर झालं असं की त्यावेळेस ती आली ती, त्यावेळेस तिचं म्हणजे म्हणजे पोरींना पण तिला भेटायचं होतं, कारण भरपूर दिवस ती भेटली पण नव्हती मुलींना, आणि तिचे पेपर झाले, तिला सुट्ट्या पण होत्या आणि मी पण आले होते नगरला, आणि त्याच्यामुळे कसं आमचं आधीच ठरलं होतं, खूप दिवसापूर्वीच ठरलं होतं, म्हणजे लय दिवसापासून आम्ही नवीन रूम घेतली तेव्हापासून म्हटलं येईन येईन म्हणत होती. तर पण कसं झालं, मी दिवाळीला वर्षातून दोनदाच जाते, त्याच्यामुळे मग मी नगरला आलते, वहिनी पण आलत्या, तर त्याच्यामुळे ती बोलली मी येते म्हटले. तर आधीच ठरलं होतं आमचं प्लॅनिंग. आधी म्हणजे आम्ही जाणार होतो चांदबीच्या मालावर वगैरे असं जाणार होतो, पण काही तिथं नगरला एवढा प्रचंड पाऊस होता ना, त्यावेळेस मी जसं गेले तसं नगरला पाऊस चालू होता. तुम्ही जसं पाहिलं मी देवीच्या मंदिरात गेले होते तेव्हापासून पाऊस, आणि तिथे पावसाळ्याच्या एकदमच लय पाऊस होता त्या दिवशी ती आली त्यावेळेस तर लय प्रचंड पाऊस होता, आम्हाला कुठं बाहेर जाता आलं नाही, काहीच नाही. आणि त्यावेळेस पप्पा तिला बस स्टँडवरती घ्यायला गेलते आणि तर चला मेन मुद्द्यावर येऊया, लय जास्त व्हिडिओ पण नाही मोठा करत आहे. तर ती आली होती. आता कसं आहे म्हणजे तिचं यूट्यूबचं चॅनल होतं, कारण त्यावेळेस पण भाऊजी तिला सारखं म्हणायचे की माझे माझ्या म्हणजे नाही का यूट्यूब चॅनल आहे, माझं यूट्यूब चॅनल, ते अकाउंट नंबर वगैरे बदलून घे, अकाउंट ते म्हणजे जे पेमेंट यायचा ना तो भाऊजींच्या अकाउंटवरती पेमेंट यायचा, म्हणजे त्यांच्या अकाउंटवरती, म्हणजे जेव्हा ते एकत्र होते ना, जेव्हा ते एकत्र पण होते तेव्हा पण ते तिला सारखे बोलायचे की तुझं तुझं अकाउंट बदलून घे, माझ्या याच्यावर अजिबात म्हणजे पैसे नाही आले पाहिजे, की तू तुझं बदलून घे, म्हणजे त्यांना तिला सारखं ते बोलायचे. मग त्यावेळेस कसं आम्ही म्हणजे जसं ते अकाउंट त्यांच्या नावावर होतं तेव्हापासून ते म्हणजे सारखं बोलायचे. मग ती नुसती म्हणायची मला बदलायचं, अहो ताई करून द्या ना मला, ताई करून द्या ना. आणि त्यावेळेस कसं व्हायचं, तिला भीती वाटायची. हे कसं आपण मोबाईल टू मोबाईल बघून करू शकतो, पण तिला करायचं म्हटलं तिला ती भीती वाटायची. आणि मग तसं ते करणारं, मग तुम्हाला माहिती भाऊला तुम्हाला मोबाईलमधलं सगळं येतं, काय कसं काय प्रोसेस करायची, कसं काय करायचं, त्याला ते सगळं जमतं. आणि त्यावेळेस पण तुम्हाला माहिती त्यावेळेस तर खूपच नाजूक विषय होता त्यावेळेस त्यांच्या दोघांमध्ये. मग त्याच्यामुळे ते पण म्हणजे सारखं नाही का माझा अकाउंट नंबर बदलून घे, मग त्यावेळेस तिला ते करणं करणं खूप गरजेचंच होतं. आणि मग तेव्हा ती त्याच्यासाठी अकाउंटच्या याच्यासाठी ती आली होती, बाकी काही विषय नव्हता. आणि त्यावेळेस नुकतेच तिचे पेपर संपले होते आणि आली आपली, तिचं अकाउंटचं वगैरे केलं, पोरींना भेटली. आणि मग नेमकं असं झालं, मी कर्जतला येताना तिच्या दोन साड्या घेऊन आले होते. ती बोलली घेऊन या म्हटले, आधीच ठरलं होतं आमचं की येणार. ती बोलली माझ्या साड्या घेऊन या. एक साडी होती तिच्या आत्तूने घेतलेली होती, ती बघा मी जत्रेच्या वेळेस कॉटनची साडी घातलेली ती तिचीच होती. आणि एक मला तिच्या आवडीची एक साडी, मला पण तिला आवडती साडी बांधणीतली येल्लो कलरची. आणि मी आम्ही टेरेसवरती फोटो काढलेला, मी तिथं तो चष्मा घातलेला होता, तर त्याला एक कमेंट पण आली, हा प्रीतीचा चष्मा आहे. पण मी ती कमेंट अशी डिलीट मारली, म्हटलं नको कुणी बघितल्यानंतर. आणि आम्ही एकच टेरेसवरती भरपूर व्हिडिओ काढले, शूटिंग काढली, रील्स काढले. ती बोलली आठवण म्हणून राहू द्या म्हटली होती माझ्याकडं नाही का. त्यावेळेस फोटो काढले, सगळं केलं, रील्स काढल्या. आणि तिने ती नेमकी येल्लो कलरची साडी नेसली होती. आता त्यात ते कुणी साडी नेसली काही कळच नाही. आणि असं काहीतरी गोष्ट हे झालं आणि ते ते समजलं. ते पण मला एवढं आश्चर्य वाटतं, एवढ्या दिवसातून कसं समजलं. जाऊ द्या, झालेल्या गोष्टी आता कशाला, झालं ते झालं. आणि ती यूट्यूबसाठी आली होती आणि मग आम्ही व्हिडिओ वगैरे काढले, रील्स काढले. आणि आता तर मग आता तर असं झालं की काहीच म्हणजे तिचा कॉन्टॅक्ट नंबर नाही, काय नाही, काहीच नाही, आमचं बोलणं पण नाही होतं एवढं. आता आम्ही एकदमच लांब गेलो असं वाटायला लागले. कदाचित त्यावेळेस तिला जाणवलं असेल म्हणूनच म्हटले असेल ताई तुम्हाला म्हणजे यायचं आहे, पोरींना पण भेटायचं आहे असं वाटलं असेल तिला कदाचित. आणि त्यात तिचं ते काम पण होतं यूट्यूबचं, ते केलं आणि आपली ती आम्ही व्हिडिओ वगैरे काढले, मग ती गेली, असं झालं. आता तर आता काय माहिती आमची भेट कधी नाहीच होणार आता, तर गॅरंटी नाही होऊ शकत आता भेट. असो, ते आठवण आहे, एवढ्या वर्ष आम्ही सोबत राहिलो, आठवण आहे. आता कसं आपण वाईट दिवस आले म्हणून आपण पाठीमागचे चांगले दिवस विसरणं शक्य नाही मला तर असं वाटतं. कारण आता सध्या वाईट दिवस आहेत, पण जे कधी आम्ही एकत्र घालवलेले क्षण आहेत ते तर विसरू शकत नाही. असो, तर काही कमेंट आली होती काल की खोटं बोलती, ती नगरला रिलेटिव्हकडे आली होती आणि तू खोटं सांगती वगैरे, तर ती खरं आली होती. एक कमेंट पण आली होती मला, चष्मा वगैरे घातलेला, पिंक कलरचा त्याचा चष्मा, मी थंबनेलमध्ये दाखवून पण त्याचा चेहरा दाखवणार नाही, कारण नको मला, म्हणजे नाही आवडत असं कुणाच्या परमिशनशिवाय असा व्हिडिओ वगैरे काढणं. तर हां काय पिशवी देऊ, परमिशनशिवाय व्हिडिओ काढणं वगैरे. आता सध्या तर हा नाजूक विषय आहे, त्याच्यामुळे मला तर काढायची इच्छा नव्हती, पण कसं घरच्यांना हे नको वाटायला की नाही रुपालीने आम्हाला सांगितलं नाही वगैरे, तर हेच कारण होतं. व्हिडिओच्या माध्यमात कसं हा व्हिडिओ सेव्हमध्येच राहतो. तर अजून मिस्टरांना पण ह्यातलं काहीच माहिती नाही. त्यांनी जर माझ्या हातात त्यांचा मोबाईल काय झाला नेमकं खराब होते म्हणून ते यूट्यूब बघत नाही, चार्जिंग तर अजिबातच होत नाही मोबाईलला, त्यांना त्यांना तर हे कवडीचं माहिती नाही. तर बघू काय होते, व्हिडिओ व्हिडिओ बघितलास तर माहीत नाही, पण रिॲक्शन काय देतील. अजून तर मोबाईल काय बघितला नाही त्यांनी, कारण त्यांचा मोबाईल मी नवीन मोबाईल घेतला आणि त्यांच्या मोबाईलचा प्रॉब्लेम चालू झाला, म्हणजे चार्जिंगच व्हाय नाही, म्हणून ते आपलं फक्त कॉलिंगसाठी मोबाईल बघते. आणि माझे व्हिडिओ ते ते अजिबात बघत नाही, अजिबातच बघत नाही माझे व्हिडिओ, कारण काय बघणार इथल्या इथं रोजचं जे रुटीन आहे काय बघणार व्हिडिओमध्ये पण, त्याच्यामुळे ते बघत नाही. पण माहीत नाही त्यांना तर, त्यांना तर हे कळलं तर कसं होईल माहीत नाही. असो, तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मला तेच वाटलं मी काढू का नको व्हिडिओ, काढू का नको, मी काल विचार केला पण म्हटलं एवढं काढावा नंतर नाही काढणार. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता सध्या तर काहीच नाही, इंस्टाग्रामवरच आहे फक्त ती, आता तिची स्टोरी वगैरे काय व्हिडिओ वगैरे त्यात लाईक वगैरे देते मी, पण जास्त काही बोलत नाही, म्हणजे काय बोलणार आता, बोलून तरी काय बोलणार, म्हणून मी पण नाही जास्त काय बोलत. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.